आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
मला काय सांगाल, आज पेनूर या या ठिकाणी तब्बल साठ लाखाहून अधिक अ, वि- विविध विकास कामाचं उद्घाटन उद्घाटन
सर्वप्रथम या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांचं मी अभिनंदन करतो की महाराष्ट्रातला पहिला प्रयोग असा आहे की भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षाला एक कोटी रुपयाचा निधी या महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण असेल तर सोलापूर जिल्ह्यातील, आणि तो निधी आमच्या या तालुक्याचे अध्यक्ष रमेश माने यांच्या माध्यमातून या भागातील ज्या काही छोट्या मोठ्या विकास कामं जी राहिलेली आहेत त्यांना देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. खरं तर या भागाचा विकास करत असताना माननीय राजन मालक यांच्या माध्यमातून या तालुक्यातला बराचसा विकास झालेला आहे.
अ,
छोटे मोठे कुठे बोळं, छोटी मोठी वस्त्यावरील रस्ते अशी जी राहिलेली कामं आहेत त्या कामाला या विकास निधीचा आम्हाला उपयोग होतोय आणि तो विकास निधीचा सुरुवात आज या उद्घाटनाच्या माध्यमातून आम्ही करतो.
नुकत्याच झालेल्या नगर परिषद नगरपंचायतमध्ये देखील आपल्याला तब्बल ऐंशी टक्क्याहून अ, जास्त यश मिळालं.
मी माझ्या मते म्हणजे शंभर टक्के यश मिळालं, कारण दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यामध्ये एकतीस नगरसेवक होते, आज ते एकशे एकतीस झाले, म्हणजे शंभर नगरसेवकाची कमळ चिन्हावरली वाढ झालेली आहे. गेल्या वेळेला फक्त आम्हाला एकाच नगरपालिकेमध्ये सत्ता होती, त्यावेळेला चार नगरपालिकेत सत्ता आहे आणि सात नगरपालिकेमध्ये आमची टोटल सत्ता आहे, म्हणजे नगराध्यक्ष चार ठिकाणी आणि सत्ता सात ठिकाणी. फार मोठ्या प्रमाणात आम्ही ग्रोथ या जिल्ह्यामध्ये माननीय जयभावांच्या माध्यमातून, सर्व नेते मंडळीच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. आणि त्यातला सगळ्यात मोठा आनंद असा आहे की महाराष्ट्रातली पहिली नगर परिषद जी मोहोळमधल्या अनगरची जी बिनविरोध झाली, त्या महाराष्ट्रात सुद्धा एक सगळ्यात मोठी सुरुवात या मोहोळमधून झालेली आहे.
अ, खरं तर आपण ज्या जिल्हा परिषद गटात अ, आज वि- विविध विकास कामाचं उद्घाटन करतायत त्याच गटातून जाणारा पालखी महामार्ग देखील रद्द करण्यात, त्यामुळे अ, त्या अ, त्या लोकांचा रोष कुठेतरी ओढून घेतला.
तो पालखी मार्ग नव्हता, म्हणजे भक्ती मार्ग होता तो आणि शक्तीपीठ होतं. कुठल्या रस्त्यांच्या म्हणजे बंद झाला तर त्याच्यामुळे नुकसान काय होत नाही, फायदा जसा होईल तसा आपण सरकारी प्रयत्न करते. सरकारचा पहिला प्रयत्न असा आहे की जनतेच्या विचाराच्या विरोध जायचं नाही. जनतेचा विचार असेल तर आपण त्याला लगेच डायव्हर्ट करतो, वेगळ्या पद्धतीने ते रूट करतो आणि तो रूट घेतलेला आहे. पण या इथल्या लोकांची इच्छा नव्हती म्हणून तो आपण रद्द केलेला आहे.
आणि परत सर्वे देखील झाला होता, शासनाचे कुठेतरी कोट्यवधी रुपयांचा पुरवठा झाला आणि यामागे पालकमंत्र्यांचा देखील हात असल्याचं बोललं जातं.
कुठल्याही पैशाचा चुराडा होत नसतो, एक लक्षात ठेवा. एक सायकल आहे, सायकल प्रमाणे आपण राहतो. एखादी वस्तू खर्च केली, परत त्याच्यावर खर्च केली तर ते काम झालेलं असतंय. अनेक त्या ठिकाणी कर्मचारी असतात, मजूर असतात, हे सगळं काम करत असतात. चुराडा कसं म्हणायचा? काही जणांची त्याच्यावरती घरं असतात आणि जीवनमान असतं, ह्याला चुराडा म्हणायचं नाही. हे सायकल आहे, हे सायकल चालूच राहणार.
अ, खरं खरं तर पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये रमेश रमेश जी माने असतील, अमदाजी चौरे असतील यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी खेचून आणला. तर ज्या ठिकाणी सरकार निधी येत नाही त्या ठिकाणी स्वयं अ, स्वखर्चातून देखील मोठ्या प्रमाणात कामे केली. अ, येणार जिल्हा परिषद अ, त्यांना कोणाला असणार आहे ग्रीन सिग्नल?
भारतीय जनता पार्टीचे एक तत्व आहे, कार्यकर्त्याची निवडणूक आहे, कार्यकर्त्याला संधी देणं. कार्यकर्त्याला संधी देत असताना कार्यकर्ता किती मजबूत आहे, किती ताकदीनं पुढे येईल, आमच्या सर्वेच्या माध्यमातून ते रिपोर्ट येत असतो. परंतु एक लक्षात ठेवा, या जिल्ह्यामध्ये नगरपालिका पंचायत समितीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचे कमळ फुलवलंय. या जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा सोलापूरच्या कमळच राहील आणि कमळच्या माध्यमातून जिल्हा परिषद आम्ही ताब्यात घेऊ, ही व्यक्त.
अ, खरं तर पेनूर.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.